नमस्कार मंडळी, मराठी तडका आईची कढई या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघूया की सोयाची भाजी कशी बनवायची आहे. तर चला आपण रेसिपी सुरू करूयात. तव्यावर मी इथं एक चमच तेल घेतलं आणि सोयाबीन मी आधीच भिजवून ठेवलं होतं. एक पंधरा वीस मिनटं आधी मी भिजवून ठेवलं. आता तेच थोडंसं पाणी काढून ते मी तव्यावर टाकलं आहे. तर ते तेलामध्ये आधी परतून घ्यायचं. हाताने चांगलं दाबून घ्यायचं, खूप जास्त पण नाही पाणी जाऊ द्यायचं, थोडंसं पाणी राहू द्यायचं त्यामध्ये आणि परतून घ्यायचं तेलामध्ये. आता कढईमध्ये फोडणी घालूया. त्यासाठी मी इथं मसाला बनवते. तर मिरची आधी भाजून घेते, नंतर एक कांदा घेतला आहे. एक कांदा हा परतून घ्यायचा. ह्याचं आपण वाटण तयार करणार आहोत. कांदा असा लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये टोमॅटो ॲड करायचा. मी थोडे मोठे चिरून घेतले कारण आपल्याला ते वाटणमध्येच घालायचे आहेत. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मी खूप तेल नाही घातलं, एक छोटं चम्मचमध्येच हे सगळं भाजून घ्यायचं. आता यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मिठाने टोमॅटो लवकर सॉफ्ट होतो. हे पण मिक्स करायचं, चांगलं परतून घ्यायचा हा मसाला. छान असा त्याचा सगळा कच्चापणा निघून जाईल इतका तो परतून घ्यायचा आहे. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत तो भाजून घ्यायचा चांगला. आता यामध्ये मी लसूण ॲड केला आहे. लसूण पण चांगला परतून घ्यायचा. लसूण आधी घातला तर तो पटकन जळून जाईल म्हणून मी इथं नंतर घातला आहे. बघू शकता आपला मसाला तयार आहे. आता यामध्ये मी बेडगी मिरची आधी भिजवून ठेवली आहे. दोन तीन बेडगी मिरची आहेत, त्या मी तुकडे तुकडे करून भिजवून ठेवलं होतं थोड्याशा पाण्यामध्ये, ते पण मी मसाल्यामध्ये ॲड केले. पाण्यासकट मसाल्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. थोडासा युनिक आहे मसाला. आपण नेहमीच वाटण असं तयार करतो, पण ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप सुंदर होते भाजी आणि टेस्ट पण थोडीशी वेगळी लागते. आता यामध्ये मी चण्याची डाळ घातली आहे. तुम्ही चणे घातले तरी पण चालेल. हे फक्त थिकनेससाठी असतं, भाजी थोडीशी अशी घटसर होते. आता हे मिक्स करून घेतलेलं वाटण आपलं तयार झालं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. तसं म्हटलं तर सोयाबीन ऑलरेडी आधीच तयार आहे, भिजलेलं आहे, मसाला पण आपला तयार आहे, तर जास्त वेळ लागत नाही, पटकन होते. टिफिनसाठी पण सगळ्यात भारी आहे. आता खडे मसाले तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही याच्यामध्ये घाला आणि बारीक चिरलेला एक कांदा फोडणीसाठी घातला आहे मी फक्त. तुम्ही डायरेक्ट मसाल्यामध्ये फोडणी घातली तरी पण चालेल. आता हा पण कांदा भाजून घ्यायचा चांगला. थोडासा लालसर रंग यायला लागला की याच्यामध्ये मसाला ॲड करायचा.
आपण यामध्ये मसाला घालून घेऊया. मसाला ऑलरेडी आपला भाजून तयार आहे, त्याच्यामुळे खूप जास्त शिजवत बसायची गरज नाही आहे. फक्त याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं बस. बघू शकता आपला मसाला पण तयार आहे इथं. मी आता बाकी घरातले मसाले यामध्ये ॲड करते. तर एक चम्मच मी धना पावडर टाकली, अर्धा चम्मच मी घरी बनवलेला मसाला टाकला, अर्धा चम्मच कांदा मसाला घातला आहे, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर घातली आणि अर्धा चम्मच बेडगी मिरची पावडर आणि अर्धा छोटा चम्मच हळद. मिक्स करून घ्यायचं आता सगळं. मसाला तयार आहे आपला. आणि हा आत्ता जो आपण ॲड केलेला मसाला आहे तो सुद्धा चांगला परतून घ्यायचा, तो पण कच्चा नाही राहिला पाहिजे. आता यामध्ये आपण सोयाबीन ॲड करूयात. सोयाबीन असे केल्याने खूप छान लागतात. आधी भाजून घेतल्याने त्यातलं सगळं कच्चापणा निघून जातो आणि ते खायला खूप छान टेस्टी होतं. सगळं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी तुम्हाला जसं जेवढं लागेल पाणी तेवढं तुम्ही ॲड करायचं. मी एक ग्लास पाणी घातलं आहे आणि लागलं तर थोडंसं टाकलं आहे, नाहीतर काही गरज नाही ॲड करायची. झालं, मिक्स करून घ्यायचं आणि उकळी काढून घ्यायची चांगली. सोयाबीन असे तरंगायला लागतील आता खूप छान, कारण ते असे एकदम ज्युसी होतात आणि खूप छान होतात. बघू शकता पाण्याचं प्रमाण तेवढंच आहे, मी जास्त एक्स्ट्रा ॲड नाही केलं, पण असं वाटत आहे की याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. पण ते सोयाबीन असे फुगल्यामुळं ते तसं वाटतंय, पण तरी पण भाजी जास्त पातळ नाही होणार. थोडीशी त्याला झाकण न टाकता शिजवून घ्यायची. बारीक गॅसवर किंवा फुल गॅसवर तुम्ही एक दोन तीन मिनटं राहू द्या. आता हे सगळं मिक्स करायचं. थोडीशी मी कसुरी मेथी ॲड केली, ते पण मिक्स केलं. आता गरम गरम मस्तपैकी वाढून घ्यायचे आणि जेवायला बसायचं. काय मस्त भाजी दिसते या बघा. खूप जास्त पातळ नाही, खूप जास्त घट्ट पण नाही, खूप छान असं थिकनेस आहे आणि दिसायला पण भाजी एकदम सुंदर दिसते. मस्त गरम गरम खायला घ्या. आणि हां, जर अजून पण तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच वेगवेगळ्या रेसिपीसोबत आपण नेहमी भेटत राहूयात. Thank you so much.